नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत, तसेच विशेष करून निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण mander devi अर्थात काळेश्वरी हिच्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. हिच्याविषयी असणारे समज गैरसमज हे सर्व मी बोलणार आहे आणि हे अभ्यासपूर्वक बोलतोय. खरं पाहिलं तर mander devi अर्थात काळेश्वरी हे ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये वाई शहरापासून किंवा वाईच्या उत्तरेला 20 किलोमीटर अंतरावरती एका उंच डोंगर भागामध्ये हे वसलेलं ठिकाण आहे. काळूबाई या नावानं ही देवी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि मला तर असं वाटतंय की आपल्या महाराष्ट्रात जेवढ्या पण देवी देवता देवींची ठिकाणं आहेत यामध्ये आपल्या काळेश्वरी मांढर देवीच्या विषयी लोकांच्या मनामध्ये प्रचंड भीती आहे आणि प्रचंड गैरसमज देखील आहेत. तर या अनुषंगानं काळेश्वरीचे एक भक्त म्हणून, तिचा पुत्र म्हणून मी माझं कर्तव्य आज निभवतोय. जी सत्य माहिती आहे ती आपणासमोर देतोय आणि या काळेश्वरीच्या संदर्भात जे काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडतात हे प्रश्न मी इथं लिहून आणलेत की कोणाचा काय प्रश्न आहे. पहिला प्रश्न असा आहे की काळूबाई प्रकट कशी झाली आणि मूळ ती कोण? तर पहिला विषय असा आहे की आता जे मांढरगड आहे इथं मांडव्य नावाचे ऋषी तप करत होते आणि तुम्हाला माहीतच आहे की पूर्वीच्या काळी तप करत असताना राक्षस ते तपभंग करायचे आणि इथं लाख्यासूर नावाचा एक राक्षस होता. हा राक्षस त्यांचं तपभंग करायला आला. केवळ त्यांचं तपभंगच नव्हता करत तर आजूबाजूला असणाऱ्या जनतेला त्रास देत होता, अनेकांचा जीव घेत होता, असा उत्पात त्यानं माजवला होता. त्यावेळेला या ऋषींनी शिवशंकराला हाक मारली, आराधना केली. त्यावेळेला शिवशंभू म्हणले की तू महाकालीला अर्थात दुर्गेला, पार्वतीला शरण जा. हे झाल्यानंतर ते ऋषी महाकालीला शरण गेले. महाकाली मांढरगडावरती प्रकट झाली. तिनं लाख्यासुराचा वध केला, म्हणजे पौष पौर्णिमेला रात्रीच्या वेळेला लाख्यासुराचा वध केला आणि तिथंच ती कायमची राहिली म्हणण्यापेक्षा तिची शक्ती तिथं प्रकट झाली भक्तांच्या कल्याणासाठी. आता प्रश्न असा आहे की मांढर देवी अर्थात काळूबाई कोण आहे?
तर mander devi अर्थात काळूबाई ही साक्षात महाकाली आहे. काळूबाई हा शब्द अपभ्रंश झालेला आहे. काली मातेचा शब्द काळूबाई असा अपभ्रंश झालेला आहे, अर्थात ती महाकाली आहे, साक्षात महाकाली आहे. आता दुसरा प्रश्न, तिला नैवेद्य कोणता चालतो? काळूबाईला नैवेद्य कोणता लागतो? तर अनेकांचा असा गैरसमज होता की काळूबाईला कोंबडा, बकरा, बळी वगैरे लागतो. तर नाही, या आपल्या काळेश्वरीला भाजी भाकरीचा आणि पुरणपोळीचा नैवेद्य आवडतो आणि तोच तिथं दाखवला जातो. आता तुमचा तिसरा प्रश्न, काळूबाईला करणी केली जाते, करणी चालते, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर असं आहे की ब्लॅक मॅजिक तिथं चालते, हा प्रश्न आहे. आणि याचं उत्तर माझं असं आहे की काळूबाईला करणी चालत नाही. काळूबाईची करणी कोणावर केली जाते असं होत नाही. तुम्ही आजूबाजूला पाहिलं असेल की अनेक झाडे आहेत, वृक्ष आहेत, त्यांना बाहुल्या ठोकलेल्या आहेत, फोटो लावून, नावं लावून किंवा काळ्या कपड्याच्या गठुळ्यामध्ये, पोटलीमध्ये असं काही काही बांधलेलं आहे वगैरे वगैरे. परंतु हा जो विषय आहे हा ज्या त्या मांत्रिकाचा आहे किंवा अनेक वेळेला असं झालेलं आहे की काळूबाई या देवीला एक काहीतरी भयंकर देवी दाखवून प्रत्येकानं आपापला स्वार्थ साधून घेतलेला आहे. मी काळूबाईचा भक्त आहे तर माझ्या नादाला लागायचं नाही, नाहीतर तुझं वाटोळं करेन, माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे, अशा दाखवण्याच्या नादामध्ये किंवा स्वतःचा स्वार्थ साधण्याच्या नादामध्ये इथं करणे चालते वगैरे हे मॅटर पसरवलेले आहेत. आता माझ्या एवढ्याशा उत्तरानं तुमचं समाधान होणार नाही, नक्कीच होणार नाही, कारण तुम्ही ते पाहिलंय, अनेक बुवाबाबांच्या तोंडून ऐकलंय. परंतु मी काळेश्वरीला स्मरून सांगतो की काळूबाई करणीमध्ये वापरली जात नाही, ती करणीची देवी नाही, ती ब्लॅक मॅजिकची देवी नाही, ती साक्षात महाकाली आहे. आता ज्याने कोणी स्वार्थ साधलेला आहे, ज्यांना कोणाला स्वार्थ साधून घ्यायचा आहे, हा ज्याचा त्याचा प्रश्न, पण काळेश्वरीचा आणि करणी धरणीचा काहीही संबंध नाही. आता काळेश्वरीच्या संदर्भात दुसरा अजून एक प्रश्न आहे की काळूबाईचा संचार करणीमधून येतो. हा प्रश्न मी अनेक ठिकाणी ऐकलाय की काळूबाई देवी आमची नाही किंवा आम्ही तिची आमची कुलदेवी नाही किंवा आम्ही तिची कधी पूजा पण करत नाही, परंतु तिचा संचार माझ्या अंगात यायला लागला आणि मग एका मांत्रिकानं सांगितलं की काळूबाईला करणीतून तुमच्याकडं घालवलेली आहे. आणि हा एक गैरसमज किंवा अंधश्रद्धा आपल्या इथं भरपूर आहे.
मी सर्व मांत्रिक, तांत्रिक, यांत्रिकांना चॅलेंज करतो. तुमच्या बापाची, तुमच्या आजोबाची, तुमच्या सात पिढ्याची कोणाची ताकद असेल तर काळूबाईला करणीतनं एखाद्याच्या पाठीमागं लावा. अरे हरामखोर माणसानो, काळूबाई ही साक्षात महाकाली आहे, आदिमाया आहे, जगदंबा आहे, आदिशक्ती आहे. ते काय भूत प्रेत आहे का की करणीतून तिला घालवायची? काळूबाई अशी करणीतून येत नाही. ज्या पण कोणी हरामखोरांनी हे गैरसमज पसरवले आहेत हे अत्यंत निंदनीय आणि चुकीचं आहे. असं होऊ शकत नाही. आणि जर कोणाला मस्ती आली असेल की मी सिद्ध करतो, तर त्यांना सिद्ध करून दाखवावं की काळूबाईला करणीतून घालवता येतं. काळूबाईचा आणि करणीचा काही संबंध नाही आहे. काळूबाईला करणीतून पाठीमागं लावायला किंवा संचार लावायला कुणाच्या बापाची ताकद नाही आहे. पहिला विषय. दुसरा विषय, एक महत्वाचा विषय आहे की काळूबाई अत्यंत कनवाळू, मायाळू आणि दयाळू देवी आहे. तिची इच्छा होईल त्याच्यावरती लगेच कृपा करते. माझे असे अनेक शिष्य आहेत जे मुसलमान आहेत, त्यांच्या शरीरामध्ये देखील काळूबाईचा संचार होतोय. काही ख्रिश्चन आहेत, काही बौद्ध आहेत, असे अनेक आहेत ज्यांच्या शरीरामध्ये काळूबाईचा संचार होतोय. म्हणजे ही देवी अशी आहे, कनवाळू, मायाळू, दयाळू. तिला ज्यांच्यावर कृपा करायची आहे तिकडे ते जाते. अनेक वेळा काही काही लोक भक्ती करत नाहीत तरी देखील त्यांच्याकडे जाते. याचा आणि करणीचा काही संबंध नाही, हा चुकीचा विषय आहे. आता दुसरा प्रश्न, काळूबाईला 52 चेडेची मालकीण म्हणलं जातं किंवा काळूबाईला चेडे मिळतात. आता हा फार गंभीर विषय आहे. या विषयावरती अजून एक सखोल व्हिडिओ मी बनवेनच, परंतु मी आपणास एक विनंती करू इच्छितो, ज्यांनी महाकालीचा अभ्यास केलेला नाही तेच लोक असे बोलतात. माझा उलटा प्रश्न तुम्हाला आहे की चेडे, हे जे चेडे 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 म्हणून बोंबलता ना तुम्ही, हे चेडे नक्की कोणत्या ग्रंथात लिहिलंय मला दाखवा. कदाचित माझा अभ्यास झाला नसेल, तुम्ही दाखवा, माझ्या ज्ञानात भर पडेल. प्रश्न असा आहे की तुम्ही पाहिलं असेल की महाकालीनं नाथांना वीर कंगन दिलं. आता वीर कंगन हे 52 वीराचं कंगन. हे 52 वीर महाकालीचे सेवक म्हणा, सैनिक म्हणा, हे 52 वीर जे आहेत ते महाकालीचे सैनिक आहेत. इथं अपभ्रंश झाला असेल किंवा आणि काही बरीच लपडी झालेली आहेत, ह्या लपड्यामध्ये हे पण नाव पडलं की काळूबाईची इथे चेडे मिळतात. काळेश्वरी ही महाकाली आहे. महाकाली असल्यामुळं तिच्या अवतीभोवती 52 वीरांचं रक्षण आहे. 52 वीर, पृथ्वीराज रासो या ग्रंथामध्ये याचा उल्लेख आहे, नवनाथ ग्रंथामध्ये पण उल्लेख आहे. हे 52 वीर शक्तिशाली दैवत आहेत आणि ही दैवत काळूबाईचे शिपाई आहेत, रक्षक आहेत, सेनापती आहेत, तुम्हाला जे काय म्हणायचं ते म्हणू शकता. आणि हे मांढरगडावरती आहेत. मांढरगडाच्या आजूबाजूला त्यांचा पहारा आहे, तिथं त्यांची शक्ती आहे. चेड्यांचा काहीही संबंध नाही.
चेडा हा जो प्रकार आहे हा तांत्रिकांच्या द्वारे निर्माण केलेला प्रकार आहे. तांत्रिक लोक चेडा बनवतात, यामध्ये देवीचा काही संबंध नाही. कोण चेडे व्यक्त काय करते, परंतु काळेश्वरीचा आणि चेड्यांचा संबंध नसून काळेश्वरीचा आणि 52 वीराचा संबंध आहे. 52 वीर ती शिपाई आहेत. त्यामुळे याचं देखील मी खंडन करतो, हे देखील चूक आहे. आणि जर कोणाजवळ याची माहिती असेल कोणत्या ग्रंथामध्ये, शास्त्रामध्ये या चेड्यांची, तर कृपा करून त्यांनी माझे संपर्क साधा. आता दुसरा एक विषय, काळूबाई भयंकर रागीट देवी आहे. आता हा प्रश्न असा आहे की काळूबाई भयंकर रागीट देवी आहे आणि लोक तिला घाबरतात. येस, होय, काळूबाई भयंकर रागीट देवी आहे. कारण काळूबाई म्हणजे महाकाली, आणि महाकाली कशी आहे तुम्हाला माहित आहे. पण रागीट म्हणण्यापेक्षा उग्र म्हणूया. रागीट शब्द ज्यावेळेला आपण वापरतो त्यावेळेला काम, क्रोध, लोभ, दंभ हा विषय आला आणि ईश्वर या षडरिपूंच्या पलीकडे गेलेला असतो. त्यामुळे रागीट शब्द न वापरता उग्र, महाकाली उग्र आहे, उग्र रूप तिने घेतलं होतं. परंतु याचं देखील मी खंडन करतोय की महाकालीनं उग्र रूप घेतलं होतं, पण कोणासाठी? लाकेश्वरासाठी घेतलं असेल, रक्तबीजासाठी घेतलं असेल, राक्षसासाठी घेतलं असेल, दुराचारानं अनितीनं वागणाऱ्या लोकांसाठी घेतलं असेल, धर्माचा हानी करणाऱ्या लोकांसाठी घेतलं असेल, खोटारड्या लोकांसाठी घेतलं असेल. म्हणजे ती उग्र देवी जरी असली तर ती कोणासाठी आहे? वाईट लोकांसाठी. आपल्या लेकरांना जसं वाघ असतो, वाघाची भीती जंगलाला वाटते परंतु तिच्या पिलांना वाटत नाही, तसेच भक्त हे तिची पिलं आहेत. सत्याने वागणारी माणसं ही काळूबाईची पिलं आहेत, त्यामुळं त्यांना त्याची भीती नाही. किंवा मग तुमच्याकडून नैवेद्य चुकला, हे झालं, मग ती रागवली, असं होत नाही. कोणताच देव रागवत नाही. हे काही स्वार्थी बुवाबाबांनी रचलेली षडयंत्र आहे की देवी रुसली, नारळ चुकीचा फुटला, पोशाख नाही केला, सवासणी घातल्या नाहीत, याची भीती डोक्यात काढून टाका. देव म्हणजे मनुष्य नाही तुमच्यावर रागवायला. तर काळेश्वरी ही रागीट जरी असली, उग्र जरी असली तरी ही आपल्यासाठी नाही, त्यामुळे ही पण भीती काढून टाका. दुसरा विषय असा आहे की अनेक लोक असे म्हणतात की काळूबाईच्या इथं जर तुम्ही गेला तर तिच्या इथला प्रसाद आणू नका, हळदी कुंकू आणू नका, तिथली काही वस्तू आणू नका, ती मागे लागून येते. तुझ्या बापाची पेंड आहे का तुझ्या मागे लागून यायला? अरे भाग्य लागतं, जन्मोजन्मीचं भाग्य लागतं, करोडो जन्माचं भाग्य लागतं काळेश्वरी आपल्या पाठीशी यायला.
ती काय भूत प्रेत पिशाची आहे का? ती आपल्या भक्ताच्या पाठीशी येत नाही, ती सदैव पाठीशीच असते. असं कधीच होत नाही. आणि ते लोक दुर्भाग्य आहेत. मी अनेक ठिकाणी पाहिले जिथं काळेश्वरी आहे, काही काही लोक त्याच्या घरातलं पाणी पित नाहीत, नैवेद्य खात नाहीत की आपल्याला पाठीमा काय तर लागेल. तर याचं कारण पाप्याला पंढरपूर नाही. पापी माणसाला कुठलं आलंय पंढरपूर? तसेच तुम्ही पापी आहात म्हणून तुम्हाला काळेश्वरीचा कृपा प्रसाद मिळणार नाही, प्रसाद मिळणार नाही, तुम्हाला ते खावंच वाटणार नाही. कारण महाकालीला कोण भीतं? राक्षस, भूत, प्रेत, पिशाचे, शाकिनी, डाकिनी, काकिनी, कामिनी, हे राक्षस हे भेटतात ना. मग तुम्हाला जर काळेश्वरीची भीती वाटत असेल तर तुम्ही मनुष्याच्या कॅटेगरीत नसून तुम्ही ह्या तामसी शक्तींच्या कॅटेगरीत आहात, म्हणून तुम्हाला काळेश्वरीची भीती वाटते. सरळ सरळ प्रश्न आहे. त्यामुळं याचं देखील मी खंडन करतो. तुम्ही बिनधास्त जा आणि तिथला नैवेद्य घेऊ शकता, प्रसाद खाऊ शकता. भाग्य लागतं काळूबाई घरी यायला. आता यानंतर असं आहे की धावजी पाटलांचा आणि काळूबाईचा संबंध काय? धावजी पाटील काळूबाईचे शिपाई आहेत काय? आता प्रश्न असा आहे की धावजी पाटील हे 18व्या शतकामध्ये होऊन गेलेले एक तांत्रिक व्यक्ती आहे आणि काळेश्वरी ही महाकाली आहे, हिला आधी ना अंत आहे, अनादी अनंत आहे. मांढरगडावर सुद्धा हजारो हजारो वर्षापूर्वी तिचं प्रकटीकरण झालेलं आहे. धावजी बाबा आत्ता 18व्या शतकामध्ये म्हणजे 500-700 जी काही वर्ष होत असतील एवढ्या काळात होऊन गेले. तर धावजी बाबा असेल किंवा आणखीन कोण असेल, हे देवीचे शिपाई म्हणता येणार नाहीत, ते देवीचे भक्त आहेत. देवीचा शिपाई कोण होऊ शकेल? तुमचे 52 वीर होऊ शकतील, योगिनी होऊ शकतील, भैरव होऊ शकतील, मसोबा होऊ शकेल. परंतु धावजी बाबा जे आहेत हे काळेश्वरीचे भक्त आहेत, कालीमातेचे भक्त आहेत. त्यांनी कलकत्त्याला जाऊन सुद्धा त्यांनी कालीची उपासना केलेली आहे. कालीच्या सांगण्यावरूनच ते पुन्हा महाराष्ट्रात आले. त्यानंतर ते काळेश्वरीला शरण गेले कालीच्या सांगण्यावरूनच, आणि त्यांनी समाधी देखील कालीच्या सांगण्यावरूनच घेतली. म्हणजे हा पण विषय असा नाही की व्यक्ती कधी देवी देवता शिपाई होत नाही, होऊ शकत नाही. बाबांच्या जवळ प्रचंड शक्ती आहे, यात काही दुमत नाही. परंतु ते 52 वीरात मोडत नाहीत, ते भैरवांच्यात मोडत नाहीत, ते 64 योगिनींच्यात मोडत नाहीत.
ते मसोबामध्ये मोडत नाहीत. ते एक प्रचंड तांत्रिक होते, शक्ती त्यांनी मिळवल्या होत्या. आज देखील बाबा नवसाला पावतात, धावजी बाबा, धावजी बाबांचा संचार देखील होतो. परंतु धावजी बाबांना काळेश्वरीचा शिपाई आहे हे म्हणणं चुकीचं आहे. ते काळेश्वरीचे महाकालीचे निस्सीम भक्त होते, खरे भक्त होते असं म्हणूया. त्यामुळं माझं आपणा सर्वांनाही सांगणं आहे की काळेश्वरीविषयी आपल्या मनात जे गैरसमज आहेत ते दूर करा. अतिशय कनवाळू, मायाळू, दयाळू अशी ही देवी आहे. तिनं जर एखाद्या कृपा केली ना तर या त्रिखंडात त्या व्यक्तीवर कोणी वाकड्या नजरेनं पाहू शकत नाही. त्रिखंडात त्याचा जय जयकार होतो. आणि ही आई खरोखरच मायाळू आहे. मांढरगडावरती गेल्यानंतर तिथली हवा जरी तुमच्या शरीराला लागली ना तरी सुद्धा तुमच्या पाठीमागचा त्रास निघून जातो. इतके हवेमध्ये देखील ते शक्ती आहे, आईच्या दर्शनामध्ये शक्ती आहे. त्यामुळं आईची भक्ती निर्भीड होऊन करा आणि तुमचं भाग्य असेल तर काळूबाई तुमच्यावरती कृपा देखील करेल. म्हणून हा गैरसमज मनामध्ये ठेवू नका. मांढरगडावरती आपण निश्चिंतपणे जा, आईची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं कोणतेही देवी देवताचे ठिकाण असो, तिथले एक ट्रस्ट असतं, त्यातले काही कमिटी असतात, तिथले काही लोक असतात. मांढरगडावरती जे काही प्रमुख लोक आहेत यांना देखील माझी विनंती आहे की आपण एक अभियान राबवलं पाहिजे की या देवीच्या विषयी असणारे गैरसमज दूर करण्याचं, इथं असणारे अंधश्रद्धा दूर करण्याचं अभियान राबवलं पाहिजे. यासाठी लोकांच्या मध्ये जागृती केली पाहिजे. तर असं करताना हे दिसत नाहीये, अनेक गोष्टी चोरून चालतात. या देखील मी एक दिवस प्रकट करेन जाहीर व्हिडिओमध्ये. तर असं न करता या देवीचा जय जयकार त्रिखंडात झाला पाहिजे. आज देखील महाराष्ट्रातले अनेक लोक, हजारो लोक काळू आईला खूप भीतात, घाबरतात, यायला सुद्धा नाकारतात किंवा ज्याच्या घरात काळेश्वरी आहे त्याच्याविषयी देखील गैरसमज करून घेतात. तर हे आपण जाहीरपणे केलं पाहिजे. माझ्या वतीनं मी माझ्या आईच्या विषयी तर मी प्रयत्न करतोय, कितीतरी व्हिडिओ टाकतोय, इथून पुढे देखील मी अभियानच घेणार आहे आईच्या विषयी, हा विषय नाही. परंतु दोनाचे चार हात असल्यामुळे त्याची शक्ती राहते. तसेच अनेक बुवा बाबा देखील आहेत जे म्हणतात आम्ही काळूबाईला देवीच मानत नाही. अरे तू कोण, तुझी अवकात काय, अवकात काय, तू एक कसपट. ती देवी आहे का नाही हे याची भक्ती करून बघ, मग तुला अनुभवेल काय आहे ते आणि किती प्रचंड शक्ती आहे ते. त्यामुळं लुंग्या सुंग्या भुंग्याने विनाकारण कुत्रं भुंकतं तसं भुंकू नये. माझ्या काळेश्वरीला कलंकित करू नये, तुमची लायकी नाही आहे. तर असो, आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारी घंटे अवश्य दाबा. जय आदिशक्ती.